राम राम, जय खानदेश, जय किसान. शेतकरी बांधवांनो, व्यापारी बांधवांनो, आज वार रविवार. मी तुम्हाला चोपड्या तालुक्यातील प्रसिद्ध असा बैल बाजारचा व्हिडिओ दाखवतोय. सय्यद अमानत अली व यांच्या दावणीतील जे काही बैलजोडे आलेले मित्रांनो, त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण जोड्यांची माहिती देणार आहे. व्हिडिओ खूप छान होणार आहे मित्रांनो. आज व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू आता त्यांच्या दावणीतील नवीन जोड्यांचे काय आलेलं आहे. जर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल मित्रांनो, चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेतकरी बांधवांपर्यंत आपला व्हिडिओ लवकरात लवकर म्हणजे शेअर करण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो. बघू आता यांच्या दावणीतील काय आलं आहे नवीन आणि किमती वगैरे विचारू आपण जोड्यांचे व कामाची गॅरंटी कशी राहील ती संपूर्ण घेऊ. नमस्ते सेठ.
नमस्ते.
किती दात है बैल?
ये करदात है अभी.
करदात है क्या? चालू आहे काम में?
सब काम को चालू.
बघा मित्रांनो, कामाला संपूर्ण चालू आहे म्हणे. जोड मोठ्या मापाची आहे, माणसापेक्षा एकदम हाईट मोठी मित्रांनो. नेमाडी आहे का?
निवाड़.
बघा मित्रांनो, नेमाडी जातीची बैलजोडी आहे. हातापायांमध्ये मेन असतं, मेन म्हणजे जोड वगैरे पाहा ना मित्रांनो आणि शेल्यांमध्ये मेन असतं. खांदे वगैरे पाहू शकता तुम्ही. जोड एकदम एक रिंग एक शेंगी जोडी मित्रांनो. बघा, कितने दात करदात है क्या?
करदात.
चालू आहे काम में सर?
सब काम को चालू.
गॅरंटी मिलेंगी मतलब?
सब गारंटी है.
बघा मित्रांनो, गॅरंटी भेटेल जोडीची संपूर्ण कामाची. गाडा खरकी एकदम फुल गॅरंटी मिलेंगी क्या?
हाँ, गारंटी 2 दिन आकर के
ये फुल गारंटी की
ऐसा है.
पैसे.
बैल है, खरकोनी बैल है.
बघा मित्रांनो, तर किंमत क्या लगाल सेठ इसकी?
इनके 1.5 लाख बोल रहे.
1.5 लाख बोल रहे क्या? बघा मित्रांनो, 1.5 लाख रुपये किंमत सांगताय.
हो जाएंगे कम ज्यादा.
मागेले किसी ने?
80,000 की मंगी है.
80,000 की मागी जा रही है मित्रांनो. 80,000 रुपयाला ही जोड मागितली गेलेली आहे. बघू शकता चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी. आणि आजच्या म्हणजे मेन म्हणजे रविवारचा बाजार आहे मित्रांनो, त्या हिशोबाने जोड मागितली गेलेली आहे रविवारची. बघू शकता तुम्ही, जोड पण चांगली आहे, मोठ्या मापाची जोडी, एक रिंग एक शिंगी जोडी मित्रांनो. 1.5 लाख में हो जाएगा सेठ कम ज़्यादा?
हाँ, कम ज्यादा होगा ना, सामने
सब हमारा है.
ऐसा है क्या?
आएगा गिराक.
बाहर के सेट का काटतो बा, इसको देने की हो.
सिर्फ बताने का रेट रहता क्या है?
कहीं बताने का रेट
ऐसा खड़े
ऐसा है क्या?
1.5 लाख बताने के
रहे
शेतकरी और एक शब्द शेतकरी का, दूसरा शब्द व्यापारी का, इसमें दो शब्द में मतलब हो जाता व्यवहार होता.
है.
सर्व सर हो जाएंगे.
ऐसा आहे का? बघा मित्रांनो, रिवर्स होतो व्यवहार वगैरे मध्ये, बघू शकता तुम्ही. तर हे कोणची मालवी आहे क्या? ऐसा आहे का? बघा मित्रांनो, त्यांच्या दावणीला माळवी जातीची पण बैलजोडी आलेली आहे. जोड बघा तुम्ही, जोड एकदम चांगली. एक का हाकल केला होतो भैया? बघा मित्रांनो, एकदम चांगली जोडी, माळवी जातीची बैलजोडी मित्रांनो. एक रिंग एक शिंगी जोडी मित्रांनो. आपले खात्रीचे व्यापारी आहे, नेहमीचे व्यापारी आहे, त्यांच्याकडे बैलजोड्या एकदम खात्रीच्या बैलजोड्या येत असतात मित्रांनो. एकच नंबर क्वालिटीचे बैलजोड्या आहे मित्रांनो त्यांच्याकडे. कितने दात आहे सेठ?
ये करदात है भी.
दात ने करदात है क्या? दात बतावतो एक मिनिट इसके भैया. बघा मित्रांनो, दाताला करदात जोडी आहे. चालू आहे बी काम में?
हाँ, काम ले चालू.
ऐसे आहे. बघा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे, संपूर्ण कामाला चालू आहे म्हणे. जोड बघा तुम्ही, एक रिंग एक शिंगी जोडी मित्रांनो. कारण कसं आहे, नेमाडी वगैरे या इत्यादी जातीच्या बैलजोड्या कसं आहे खूप कमी येतात मित्रांनो मार्केटला बघायला. कारण की जास्त करून मार्केटला माळवी, शेरा, सुरती लेंडी याच जातीच्या बैलजोड्या येत असतात मित्रांनो. ही जोड बघा मित्रांनो, मी तुम्हाला ही जोडची पूर्ण माहिती दिलेली आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तो इसके कितने बोलने सेठ रेट?
इनके 1.20.
1,20,000 बोल रहे क्या? ऐसा है क्या? मंगेली किसी ने मार्केट में?
हाँ, 70-75.
ऐसा है क्या? 70-75 की जोड मागी जा रही है मित्रांनो. 70,000 75,000 रुपयाला चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी ही जोड मागितली गेलेली आहे मित्रांनो. तिच्या एक सिंगल बैल तिकडे गेलेला आहे. उधर व्यवहार चालू आहे का?
हाँ, देख रहे हैं, अभी उसको दांत लगा रहे दूसरे.
ऐसा आहे क्या? 2 मिनिट, हां देख ले एक मिनिट. बघा मित्रांनो, शेतकरी जोड वगैरे लावताय.
दात पहा तुम्ही. करदात आहे ते आखरी सेट आहे ते. पायांडो करो, पायांडो करो.
जोड लगा रे काय हैदर अली भाई?
हाँ.
बघा मित्रांनो, जोड वगैरे लावणं चालू आहे सिंगल बैलच्या. एक उनका है क्या?
हाँ, जोड़ के जोड़ मांग रहे हो.
ऐसा है क्या? मतलब दूसरी जोड़ पड़ी नहीं इनको लगे क्या? बघा मित्रांनो, कितने दांत है दोनों भी?
दोनों करदात.
दोनों करदात है क्या? चालू है काम में?
सर्व काम में चालू.
सब काम में चालू है, हा? बघा मित्रांनो, गाडी वखरीला संपूर्ण कामाला चालू आहे. कितने तक मांग रहे सेठ है?
ये मांग रहे 80-85 के.
80-85 के. अपनी कितने बोलने के रेट?
अपन तो 1.20 कह रहे, 1.10 के.
दे देंगे मतलब आया तो फायनल करके. बघा मित्रांनो, 1,20,000 सांगताय ते, 1,10,000 रुपयाला देऊन टाकतील ते जोड वगैरे. आता व्यवहारमध्ये काय करतं, मी तुम्हाला व्यवहार पण दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघा मित्रांनो, एकदम चांगली जोड आहे, गॅरंटेड बैल जोडी आहे. सब गारंटी रहेंगे क्या इसकी सेठ?
सर्व गॅरंटी.
ऐसा है क्या? मोबाईल नंबर बोलो आपका.
77 45 86 86 50.
हाँ. हाँ. 86 86 50. हैदर अली भाई ना? बघा मित्रांनो, हैदर अली भाई यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. तसंच म्हणजे सय्यद अमानत अली यांना पण तुम्ही जर कॉन्टॅक्ट केला तर तसंच तुम्ही जोडी वगैरे खरेदी करू शकता. त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवलेला आहे मित्रांनो. गॅरंटेड बैलजोडी असता. 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख ही किंमत सांगायची आहे मित्रांनो. या किमतीला घाबरायचे नाही, कारण की कसं आहे, रिवर्स होतो रेट वगैरे. कारण की सांगायच्या रेट आणि बघायच्या रेट वेगळा असतो मित्रांनो. शेतकरीचा एक शब्द आणि एक शब्द व्यापारीचा. तो कितने बोले थे आपने जोड़ के? 1.20 क्या? ऐसा है क्या? हो जाएगा इसमें व्यवहार में कम ज़्यादा? बघा मित्रांनो, व्यवहारमध्ये कमी जास्त होईल, कारण की ज्या रेट कसं आहे, सांगायचे रेट आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, जोड पण चांगले आलेले त्यांच्याकडे. एक रिंगी एक शिंगी जोड आहे मित्रांनो. हे बाकी क्या सिंगल का? ये कितने दांत है फिर?
ये भी करदात.
करदात है क्या? दांत बताओ तो इसके एक मिनट. बरोबर, दात में करदात आहे हा सेठ. बघा मित्रांनो, फुल करंटेड बैल आहे. दाताला करदात बैल आहे म्हणे सांगता येते आणि आपण बघितलं पण आहे पुरं, तसं समजतंय आपल्याला दाताला कसं तो जोड वगैरे. ज्या शेतकरींना म्हणजे जर बदला वगैरे पण जर करायचे असेल शेतकरी बांधवांनो, सिंगल बैल वगैरे किंवा जोडी, तर बदला पण यांच्या दावणीला होतो. व्यवहार वगैरे पाहू शकता तुम्ही. कारण की इसके कितने बोल रहे थे आप रेट?
इसके क्या, 35,000.
35,000 बोल रहे हैं क्या? हो जाएगा कम ज़्यादा व्यवहार में? ऐसा है क्या? ये एक जोड़ी क्या?
हाँ, ये ये है.
कौन सी है?
मालवी के क्या ज़्यादा करके अपने पास मालवी और गावरान बैल ज़्यादा रहते. तो अपनी खरेदी कहाँ की थी ज़्यादा करके आज की? राजपुर की थी क्या? ऐसे क्या वैजापूर वगैरे जाते क्या आप खरेदी करने को कभी कभी? बघा मित्रांनो, आदिवासी भागातील जे शेतकरी असतात ते पण यांना म्हणजे बैलजोडी विकत असतात आणि बाकी म्हणजे राजपूर, तळोदा या साईडची, गुजरात साईडची खरेदी असते यांचीवाली. बघा तुम्ही ही जोड पण, जोड बघा, खात्री करा, त्याच्यानंतरच खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. आपले व्यापारी खात्रीचे आहे मित्रांनो, ते एक नंबर क्वालिटीच्या बैलजोडी असतात त्यांच्याकडे नेहमी आणि गॅरंटेड बैलजोडी असते मित्रांनो. हे कितने दात है सेठ?
ये भी क्या होता है?
दांत में करदात है क्या? तो इसके कितने बोल रहे हैं?
इनके?
हाँ.
1.15.
1 लाख 15 बोल रहे हैं क्या? मांगी किसी ने मार्केट में इनको?
हाँ, मांगे यार.
कितने तक मांग रहे सेठ?
ये 70-75 के मांगे यार.
70,000, 75,000 तक मांगे जा रहे. तो व्यवहार में शेतकरी आया तो हो जाएंगे उसमें भी कम ज़्यादा.
हाँ, कम ज़्यादा हो जाएंगे.
बघा मित्रांनो, 70,000, 75,000 रुपयाला जोड मागितली गेलेली आहे. आपने को फायनल कितने में देने की फिर इनके?
ये अपन दे देंगे 85.
85 किंवा 80,000 तक कोई मागने को आया तो दे देंगे. बघा मित्रांनो, 85,000पर्यंत सांगताय ते फायनल. मी स्वतःहून 80 बोललेलो आहे, त्याच्यासाठी क्षमा करा, माफी मागतो मी तुमच्या शेतकरी बांधवांची, कारण की व्यापाऱ्यांचे आणि शेतकऱ्यांचे काय बोलणं होतं त्याच्यात आपल्याला काय बोलता येत नाही तसं. बघा तर हिचा काय रेट आहे सर?
इसके 41.
41 बोल रहे क्या? कितने दात है? करदात है क्या? चालू है काम में? कौन से गावरान आहे ना? गावरान आहे. बघा मित्रांनो, गावरान जातीची बैलजोडी ही एक बघू शकता तुम्ही. जोड चांगली आहे, मोठ्या मापाची जोडी मित्रांनो, खात्रीची जोड आहे. आपले सय्यद अमानत अली यांच्या दावणीतील आहे बैलजोडी मित्रांनो. बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो. किती बोल रही थी किंमत इसकी आप? 1 लाख?
1 लाख 10.
1 लाख 10 बोल रहे. व्यवहार में हो जाएंगे कम ज़्यादा?
कम ज़्यादा.
ऐसा क्या बताने का रेट रहता मतलब? दांत नहीं करता ते काम की सब गारंटी मिलेंगे, गाड़ी वखर की.
गारंटी. खाल के पैसे.
2 दिन आकल के पैसे. तर आपका मोबाईल नंबर बोलो तो.
90.
90.
11.
11.
84.
84.
79.
79.
40.
40. मित्रांनो, जर तुम्हाला जर जोडी खरेदी करायची असेल तर सय्यद अमानत अली यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी वगैरे खरेदी करू शकता. तसंच आपला व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आवडेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. जय खानदेश, जय किसान शेतकरी बांधव.